नवनवीन तडका व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
उठा उठा प्रभात जाहली, चिंता श्री विठ्ठल माऊली, दीनजनांची साऊली येई धावुनी स्मरताची. पंढरपुरी जे भीमातटी, सुंदर मनोहर गोमटी, दोन्ही कर ठेवून या कटी, भेटीसाठी तिष्ठतसे. किरीट कुंडले मंडित, श्रीमुखाती सुंदर शोभत, गळा वैजयंती डुलत, हार मिरवत तुळसीचा. सुरेख मूर्ती सगुण सावळी, कंठी कौस्तुभ एकावळी, केशर उटी परिमळ आगळी, बुका भाळी विलसतसे. पीत पितांबर कसला कटी, अक्षयी वीट चरण तळवटी, सकळ सौंदर्य सुखाची पेटी, हृदय संपुष्टी आठवाते. पंढरपुरी जे भीमातटी, सुंदर मनोहर गोमटी, दोन्ही कर ठेवून या कटी, भेटीसाठी तिष्ठतसे. अतिप्रिय आवडे तुळसी बुका, अतिप्रिय आवडे तुळसी बुका, तैसीच प्रीती करी भोळ्या भाविका, तैसीच प्रीती करी भोळ्या भाविका. नामा पद पंकज पादुका, नामा पद पंकज पादुका, श्रीमस्तकी वंदितसे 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 वंदितसे. पंढरपुरी जे भीमातटी.
पंढरपुरी जे भीमातटी, पंढरपुरी जे भीमातटी, पंढरपुरी जे भीमातटी. सुंदर मनोहर गोमटी, सुंदर मनोहर गोमटी. दोन्ही कर ठेवोनिया कटी, दोन्ही कर ठेवोनिया कटी. भेटीसाठी तिष्ठतसे, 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 तिष्ठतसे. पंढरपुरी जे भीमातटी, पंढरपुरी जे भीमातटी, पंढरपुरी जे भीमातटी, पंढरपुरी जे भीमातटी.